हॅलो.
हां, कोण बोलतोय?
अहो गाठ सुटत नाही, वध- वधूवर सूचक मेळाव्यातनं बोलतोय.
गाठ सुटे ना वड वधूवर सूचक.
हा.
बरं, हां, बोला की.
अहो ते बायोडाटा तुमचा सापडला आज.
अहो, तुम्हाला बायोडाटा देऊन दीड वर्ष झालं राहून तुम्ही अजून.
अहो ते बायोडाटा ती सापडून झालता बायोडाटा. तुम्हाला काय सांगायचं, असं लाखान बायोडाटा पडले तर.
अहो, पडलेत, पण आम्ही तेव्हा तुम्हाला पैसे दिले तर दहा हजार रुपये.
ते पैसे आता सगळ्यांनी दिले, तुम्हीच नाही ऐकले. दहा काय वीस वीस पन्नास पन्नास हजार दिले लोकांनी.
मग त्यावेळेला तुम्ही अजून मागायचं होतं, मग देत होतो पैसे.
मागायचा विषय नाही हो.
अहो, एक तर वय झाले माझं साठ.
होयच की, मग साठ झाले त्यासाठी आता उद्या तुम्हाला वेळ आहे का सकाळी?
हां, मग आहे की वेळ.
आपले आता एक दोन तीन मु- मुली आल्या त्या.
बर.
एक आहे पाकिस्तानची, एक आहे अमेरिकेची आणि एक आहे रशियाची.
हां. बर. अं, पाकिस्तानचे करायचे?
मामा, आपल्याला पाकिस्तानचीच पाहिजे. हा.
मग थांब जरा, आधी रशियाची कसले बघू. अं, रशियाची कसली कसली आहे सांगा जरा बघू.
तिचं वय आहे बासष्ट.
बर.
ए बासष्ट रशियाची आहे ती.
बर, हां.
आणि पाकिस्तानची आहे, तिचं आहे वय चाळीस.
हा, मग पाकिस्तान चांगले आहे, चाळीस चांगले आहे करा पाकिस्तानचे. हां, बोला बोला, पाकिस्तानच्या क- हे करा, ठरवा.
पाकिस्तानचे काय?
हां
तुम्हाला
हां, ठरवा की मग पाकिस्तानचे. हॅलो.
हॅलो, बोला.
अहो, पाकिस्तान एवढ्या लांब कशाला गेलाय? आपले जवळ बघितलं असते की.
अहो जवळ बघायचा काय विषय नाही.
का भारत देशात कुठले माया लायकीची पोरगीच नाही कुठं?
अहो विषय नाही, आता तुमचं वय झालंय साठ बासष्ट, बासष्ट झालंय वय.
बर. अहो, अठ्ठावन्न वर्ष वय आहे माझं.
तुम्हाला सांगतो की आता तुम्हाला आपल्या पोरी कोण देणार हो?
हां. का न द्यायला काय झालं?
वय वय झालं बासष्ट.
हां, असू द्या, चला. हां, अशा म्हणण्यानंच आमचं वय बासष्ट, साठ आणि बासष्ट झाल्या.
हां, मग होय म्हणून आता आता काय झालं, तकडं गेलो आणि तकडं बघितले.
ते प- पाकिस्तानची काय म्हणत्या बघा. हां. बर, आणि तुमचं पाकिस्तानमध्ये कनेक्शन कसं काय हो?
अहो त्याचं कुठे बी गल्ली बोळात ना आपलं नाव सांगा विचारा.
पाकिस्तानात?
हा, काका येते तर ती काका लग्न जमवून देते, काकाचं इथे येते त्यांची ओळख सगळी म्हणणार.
म-
अहो ते नगरसेवकची ओळख आहे, सरपंचाची ओळख आहे, ह्याची ओळख आहे, त्याची ओळख आहे, सभापतीची ओळख आहे. पा मग हा अ, आपण गेला का असं खुर्चीवर उभा राहते ती उठून,
पाकिस्तानात बी सरपंच आहेत का? हां, सभापती हे सगळं आहे. मग आपल्या मा भारताची अं, घटना चोरल्या का त्याने?
अशी बसलेली असते ना हो. आ
पा भारताची घटना चोरल्या का त्यानं?
काय माहित, आपण गेलं तर का नाही ती उभा राहते ती अशी खडे साहेब आल म्हणून.
हां हां. बर बर, येऊ द्या आम्हाला. तुमचा लय मोठीपणा सांगा ना, पुरी काय म्हणते तेवढं सांगा.
पोरगी काय म्हणते आहे, तिचं म्हणणं आहे पाकिस्तानला येऊन राहायचं.
हां. ए बाबा, अरे काल हमला झालाय रात्री बारा आणि एक वाजता, झोपू द्यायची नाही ती तिथं.
अहो पाकिस्तानला राहायचं, पुन्हा अ, एक वर्षात ना भारतात फिरायचं.
फिरायसाठी फक्त भारतात यायचं?
हा,
आणि मग त्यापेक्षा तोच ये ना भारतात.
अ, भारतात बी येणार किती, भारतात फिरायसाठी येणार, मन राहायचं आलं का तकडं राहायचं.
हां, पण फिरायसाठी. बर. बारे कुठं आलाय ग? तिचं घर कुठं आहे तेवढं विचारा बरं.
पाकिस्तानमध्येच आहे, आगलावी वाडीत आहे.
पाकिस्तानमध्ये कुठं?
आगला वाडी तिथं त्या हा कुठलं ते आतंकवादी हमला झालाय आता का रात्री, त्याला चिटकूनच आहे का?
हा तसं आहे. हा त्याला चिटकूनच आहे त्या जंगलीत.
बर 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 बर.
हा तता आहे घर तिथं.
हां, आणि तिथं जाऊन राहून पुन्हा बॉम्ब टाकला भारतानं, मग काय करायचं?
बॉम्ब नाही टाकत आपला आपला आपल्याकडला आपला भारताचा नागरिक आहे म्हणल्यावर बॉम्ब कशाला टाकते ते?
अहो तिथं काय तुम्हाला विचारत बसते ती, माझा ही बॉम्ब आलाय, तुम्ही भारताचा इथे येऊन फुटो का नको? अहो बॉम्बला काय ते कळतंय काय, कोण कुठं जायला टाकले तर फुटणारच की.
आपल्या आता पाकिस्तानची ती येणार आहे ना आपल्याकड, काय ते आपण म्हटलं नाही भारत जिंदाबाद ते म्हणणार.
हां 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 बर.
आणि पाकिस्तानला गेलं का तुम्ही ते म्हणाल ते तिचं ऐकायचं तर.
हां, मग आम्ही भारत भारत मुर्दाबाद म्हणायचं तिथे जाऊन.
हा तसं म्हणायचं.
ए बाबा नाही आपण शक्य होणार नाही ते.
हा
भारत मुर्दाबाद कधी कधी म्हणणार नाही आपण.
मग तसंच बोलायला लागतं तिथं.
आणि त्यात असल्या कसल्या लग्न आठ राव, लग्नासाठी आठ काय करायचं, देशप्रेम पण हे करतो काय?
आठीले. आणि तुम्हाला सांगू का, तिच्या वडिलाची झाली दोन लग्न.
हां बर
हे थोरले बायकोची आहे आणि ते धाकट्या बायकोला दोन बारकी पोरं आहे ते.
बर. हां
ती दोन बायका, ती पोरं आणि एक थोरला हिचा सक्का भाव आहे.
हां हां बर.
हिला सर्व्हिस ह्या पोराला बघून लावून तुम्ही ती सगळेच कुटुंब सांभाळायचं आहे तुम्ही पाकिस्तानात जाऊन
कुठं पाकिस्तानात जाऊन? तर काही येडबेड झाला का, बधीर झाला का, बरी काढल्या मुलगी असली तुम्ही?
तुम्ही.
अहो हे कसं शक्य आहे? तिथं जाऊन मी काय कुठला उद्योग करू? मी भारतीय, तुम्ही पाकिस्तानात जायचं, जैश ए मोहम्मद I S I मारून टाकतील मला.
पा नाही नाही ती पाकिस्तानची आहे, ती तुम्हाला काय करते? तुम्ही त्यातला जावाय झाला ना,
अहो तर जा घरात राहिल्यावर मग जावाय झाला हो, राहिला तिथं, पण बाहेर गेल्यावर मारून टाकतील मला.
घरातच राहिल्या तसंच जावाय म्हणायचं.
नाही मला म्हणतील धर्म बदला.
नाही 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 तसंच जावाय. आणि ते आपल्या आपल्याकडे ते आली तर ती म्हणणार पाकिस्तानची वहिनी.
पाकिस्तानची वहिनी होईल हो, भारतात आल्यावर पाकिस्तानची वहिनी होईल. आता आम्ही सीमा हैदरला बी वहिनी वहिनी म्हणतोय की सगळं देश आमचा एकशे चाळीस कोटी लोकसंख्या सीमा वहिनीला वहिनी वहिनीच म्हणतोय.
हा मग हा मग होय, मग तसं करायला लागेल तुम्हाला सगळं.
ते होईल की हो, त्याचा विषय नाही.
हा अहो असू अहो असू द्या, मी काय म्हणतो माहिती आहे, आपल्या भागात कोणा तुम्हाला पोरी देत नाही ते आता.
अहो पण पाकिस्तानात जाऊन राहणं होणार नाही, मग तिला इकडे येऊन राहायचं राहू द्या. अहो इंडियन आर्मी मी लग्न करून तिथे गेल्यावर मलाच बॉम्ब टाकून मारतेली.
नाही ते नाही, तसं होत तसं होत नाही.
ग बसा तुम्ही. नाही नाही आपल्याला.
अहो लग्न लग्न होत नाही आता ह्याच्या काळात. काय कसर बघितलंय, असू द्या लांबचे का असले येणं जाणं हे सगळं तिला मस्त सर्व्हिसला प तिला पगार पाणी आहे भरपूर.
हां बाबा तुझं तू जाऊन राहा, मला काय असली पोरगी नको, पाकिस्तानी असू दे, रशियन असू दे, नाही तर अमेरिकन असू दे,
अहो इतका मोठा खर्च करून जाऊन मी बघून आलोय, सगळी तयारी केली आहे, तुमचा फोटो धावला.
मला तिकडं बघायला यायचे बी नाही. फोटो तिला व्हॉट्सअपवर लग्न करायचं कर म्हणा. भारतात येऊन राहत असली, भारत जिंदाबाद म्हणत असली तर चालतंय आपल्याला, पण भारत मुर्दाबाद म्हणत असली आपल्याला चालणार नाही, कदापि चालणार नाही.
बरं.
मी पाकिस्तान जिंदाबाद म्हणेन पण भारत मुर्दाबाद कदापि म्हणणार नाही.
अहो मग आता तिची अठराशे आहे बघा.
त्या आठ असले लग्न कॅन्सल करा, मला लग्नाची गरज नाही. ठेवा फोन.
करूया, ठीक आहे, ठेवा ठेवा.
हां ठेवा फोन. हां ठेवा फोन.